नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी फक्त एक वाटी गव्हाच्या पिठापासून सर्व कुटुंबियांसाठी पोटभरीचा पौष्टिक असा एक नाश्ता बनवत आहोत, जो की बनवायला अगदी सोपा आहे आणि अगदी झटपट बनवून तयार होतो. तर लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा मधल्या वेळेतील भुकेसाठी तुम्ही हा नाश्ता बनवू शकता. बनवायला अगदी सोपा आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच हा पौष्टिक नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर हा नाश्ता बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक मिक्सिंग बोल घेतलेला आहे. त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. घरातील कुठल्याही वाटीच्या किंवा कपाच्या मापाने तुम्ही या ठिकाणी ही मापं घ्यायची आहेत. तर या ठिकाणी आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये दोन चमचे बारीक रवा ॲड करायचा आहे. रवा घेत असताना या ठिकाणी आपल्याला रवा हा बारीकच घ्यायचा आहे. रव्यामुळे काय होतं की या नाश्त्याला छान असा जाळीदार टेक्स्चर येतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा नाश्ता थोडासा क्रिस्पीसुद्धा बनतो. तर आता आपण यामध्ये दोन चमचे रवा ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला अर्धा छोटा चमचा चिली फ्लेक्स ॲड करून घ्यायचे आहे. चिली फ्लेक्स ॲड करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा गरम मसाला ॲड करून घेणार आहोत. या ठिकाणी तुमच्याकडे जो कुठलाही गरम मसाला असेल तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर आपण यामध्ये अर्धा छोटा चमचा गरम मसाला ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये एक चिमूटभर चाट मसाला ॲड करायचा आहे. जर तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये आमचूर पावडर सुद्धा वापरू शकता किंवा ती सुद्धा नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये ॲड करू शकता. यांनी काय होतं की आपला हा जो नाश्ता आहे तो छान असा चटपटीत बनतो. त्यानंतर आता आपण यामध्ये छोटा पाव चमचा काळी मिरी पूड यामध्ये ॲड केलेली आहे. काळी मिरी पूड जर तुम्ही थोडीशी जाडसर सुद्धा कुटून यामध्ये टाकली ना तरी सुद्धा याचा फ्लेवर खूप छान यामध्ये येतो. त्यानंतर अर्धा छोटा चमचा यामध्ये आपण घरगुती लाल तिखट ॲड केलेला आहे. त्याचबरोबर छोटा पाव चमचा हळद पावडर यामध्ये ॲड केलेली आहे. यामुळे आपल्या या नाश्त्याला रंग छान येतो. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर यामध्ये छोटा चमचा आपण मीठ ॲड करून घेऊया. आता हे सर्व मसाले यामध्ये ॲड करून झाले की याला एकदा आपल्याला चमच्याने व्यवस्थित या गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की सर्व मसाल्यांचा फ्लेवर या नाश्त्यामध्ये एकसारखा उतरतो. तर आता आपण या ठिकाणी हे सर्व मसाले गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर नाश्ता छान असा सॉफ्ट होण्यासाठी आपण यामध्ये एक चमचा तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेलामुळे काय होतं की हा जो नाश्ता आहे तो आतमध्ये छान असा सॉफ्ट बनतो. तर आता आपण यामध्ये एक चमचा तेल ॲड करून घेतलेलं आहे. तेल आता आपल्याला या गव्हाच्या पिठामध्ये एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर तेल मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करत आपल्याला याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे बॅटर बनवत असताना आपल्याला यामध्ये अगदी थोडं थोडं करून पाणी ॲड करून हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की हे बॅटर बनवत असताना या बॅटरमध्ये अजिबात गुठळ्या होत नाही, कारण गव्हाचं पीठ हे अगदी चिवट असतं आणि आपण यामध्ये एक सोबत जर जास्त पाणी ॲड केलं तर याच्या लगेच गुठळ्या बनतात. त्यामुळे थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला याचं एक छान असं सैलसर बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण याचं एक व्यवस्थित बॅटर बनवून घेतलेलं आहे. आपल्याला अशा कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता या बॅटरला आपल्याला दहा मिनिटं साईडला ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे यामधला जो रवा आहे तो व्यवस्थित या ठिकाणी भिजला जाईल. तर हे बॅटर व्यवस्थित भिजत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर या ठिकाणी मी काही घरातील भाज्या घेतलेल्या आहे. तर यामध्ये मीडियम साईजचा कांदा, मीडियम साईजचा टोमॅटो, थोडीशी शिमला मिरची आणि थोडेसे गाजराचे काप घेतलेले आहेत. या ठिकाणी तुमच्याकडे घरातील अजून काही भाज्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये वापरू शकता. यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्यांचा वापर करत असतो, त्यामुळे हा नाश्ता लहान मुलांसाठी आणि सर्वांसाठीच अगदी पौष्टिक आहे. त्यामुळे हा नाश्ता तुम्ही लहान मुलांसाठी आवर्जून बनवलाच पाहिजे. त्यानंतर आता आपल्याला या सर्व भाज्यांना बारीक कट करून घ्यायचं आहे. पण आज आपण या ठिकाणी हा नाश्ता अगदी झटपट बनवणार आहोत, त्यामुळे आपण या भाज्या कट करण्यामध्ये जास्त वेळ न घालवता या ठिकाणी आपण व्हेजिटेबल चॉपरचा यूज करणार आहोत. तर यामध्ये आपण सर्व भाज्या टाकून घेणार आहोत आणि व्हेजिटेबल चॉपरमुळे काय होतं की भाज्या आपल्या अगदी झटपट अशा बारीक होतात आणि त्यामुळे आपला वेळ सुद्धा वाचतो. या ठिकाणी तुमच्याकडे व्हेजिटेबल चॉपर नसेल तर तुम्ही याला व्यवस्थित बारीक सुरीने कट करून घेऊ शकता किंवा यांना किसून सुद्धा घेऊ शकता. तर आता आपण याला व्यवस्थित असं या व्हेजिटेबल चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर अगदी दोन मिनिटांमध्येच या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या भाज्या अगदी व्यवस्थित अशा बारीक करून झालेल्या आहेत आणि आपला भरपूर वेळ सुद्धा या ठिकाणी वाचलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी एवढ्या बारीक या भाज्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपलं दहा मिनिटं झालेले आहेत आणि बॅटर सुद्धा व्यवस्थित भिजलेलं आहे. आता आपण ह्या बारीक करून घेतलेल्या सर्व भाज्या या बॅटरमध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघितलं या ठिकाणी आपण भरपूर साऱ्या भाज्या या ठिकाणी वापरलेल्या आहेत, त्यामुळे हा नाश्ता लहान मुलांसाठी आणि सर्वांसाठीच अगदी पौष्टिक आहे. यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, ते सुद्धा अगदी पौष्टिक आहे. यामध्ये आपण अजिबात मैद्याचा वापर केलेला नाही. आता या सर्व भाज्या या बॅटरमध्ये एकदा व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता या भाज्या आपण या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहे, पण या ठिकाणी मला हे बॅटर थोडंसं घट्टसर वाटत आहे, त्यामुळे आपण यामध्ये अजून दोन चमचे पाणी ॲड करून घेऊया आणि आता हे पाणी या बॅटरमध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्याला या बॅटरची अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. तर या ठिकाणी आपलं हे नाश्त्यासाठीचं बॅटर बनवून तयार आहे. आता आपल्याला नाश्ता बनवायला सुरुवात करायची आहे.
तर यासाठी मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला होता. तर मी या ठिकाणी हा नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. आता आपण याला तेल लावून घेऊया. या ठिकाणी तुम्ही पॅन नसेल तर कढाईसुद्धा घेऊ शकता. आता आपण या पॅनला तेल लावून घेतलेलं आहे. त्यामुळे काय होतं की हे बॅटर या पॅनला चिटकणार नाही. आता आपण यामध्ये जवळपास एक ते दीड चमचा बॅटर यावरती टाकून घ्यायचं आहे आणि याला अशा प्रकारे चमच्याने व्यवस्थित असं गोल पसरून घ्यायचं आहे. आपण जसा डोसा बनवतो ना, अगदी त्यासारखं आपल्याला या ठिकाणी हे बॅटर पसरून घ्यायचं आहे. तर मी दीड चमचा बॅटर तव्यावरती घालून घेतलेलं होतं आणि याला व्यवस्थित असं गोलाकार पसरून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावरती एक झाकण ठेवून याला मीडियम फ्लेमवरती दोन मिनिटं व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटांनंतर आपण यावरचं झाकण खोलून बघूया. तर याची वरची जी बाजू आहे ती व्यवस्थित अशी कोरडी झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला ब्रशने याच्या कडांना थोडंसं तेल सोडायचं आहे आणि यावरती सुद्धा व्यवस्थित असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. जास्त सुद्धा तेल या ठिकाणी लावायचं नाही, अगदी थोडं तेल लावून आपण याची साईड पलटी करून घ्यायची आहे. आता आपल्याला याच्या दुसऱ्या सुद्धा बाजूला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला याला मीडियम फ्लेमवरती दोन्हीही बाजू छान अशा खरपूस होईपर्यंत व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटांमध्येच या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण याला मीडियम फ्लेमवरती छान असं भाजून घेतलेलं आहे आणि याच्या दोन्हीही बाजू अगदी छान अशा खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत. हा नाश्ता आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की हा छान असा खरपूस भाजला जातो. त्यामुळे हा नाश्ता वरून अगदी क्रिस्पी आणि आतमधून अगदी छान असा सॉफ्ट बनून तयार होतो. तर या ठिकाणी तुम्ही बघितलं अगदी झटपट असा हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. भरपूर साऱ्या भाज्या वापरून आपण या ठिकाणी हा पौष्टिक नाश्ता बनवलेला आहे. अगदी दहा मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. सकाळच्या घाईमध्ये मुलांच्या टिफिनसाठी किंवा मधल्या वेळेतील भुकेसाठी तुम्ही हा पौष्टिक नाश्ता लहान मुलांना बनवून खाऊ घालू शकता. चला तर मग या ठिकाणी रेसिपी अगदी सोपी होती. तुम्ही सुद्धा या रेसिपीने असा हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसाठी अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेच मिळत राहत. चला तर मग अशाच नवनवीन पारंपरिक आणि अगदी झटपट बनवून तयार होणाऱ्या पौष्टिक रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.